संध्याला मजा करायची आहे आयुष्यात. ती त्यामुळे खूप मनातलं सगळं स्पष्टपणे बोलून दाखवते. लोकांना वाटतं की ती कुचकट आहे, पण ती ती तिला पाहिजे तसं जगायचं, तिला स्वच्छंदी आहे ती. आमचं होतं काय, आम्ही सुरुवातीला फोटोशूटला भेटलो तेव्हा म्हणजे आमचं जे फोटोशूट चालू होतं तर फोटोग्राफरला सांगायची वेळ आली होती की जरा कमी हसा, जरा कमी दात दाखवा.
मोठ्या कलाकारांचं हेच असतं. रेशमताई पण त्यातल्याच आहेत की ते समोरच्या को ॲक्टरना खूप रिलॅक्स करतात आणि काम काढून घेतात.
ती चार गोष्टी तो सीन फुलवण्यासाठी एक्स्ट्रा सांगेल. सो मला वाटतं की ती असल्यावर होऊन जातो सीन.
होऊन जात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. antarpat ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि गौतमीचीच भाऊ आणि वहिनी माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघं?
आम्ही मस्त.
मस्त, मजेत. तू कशी आहेस?
तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे मी. बरं, लग्न सोहळा सुरू आहे, बहिणीचं लग्न आहे, किती लगबग चालू आहे?
प्रचंड लगबग चालू आहे. तर बघा तुम्ही, एवढ्या उन्हात आम्ही काम करतोय आणि मुळात म्हणजे हे स्ट्रेस नाहीये, हा आनंद आहे की आमची गौतमी लग्न करून जाते, ती सुखी राहावी, समाधानी राहावी, हीच एक अपेक्षा आहे. आणि जे ती करेल, कारण का ती तेवढी संस्कारी, आमच्या वडिलांनी तिच्यावरती खूप छान संस्कार केलेत, नाहीतर माझ्यावरती पण केलेत, पण तिच्यावरती प्रेम आमचं सगळ्यांचंच जास्त आहे. सो ती त्या प्रेमाचं सार्थक नक्कीच करेल, अपेक्षा.
बरं, वहिनी नक्की कशी आहे? वहिनीबद्दल काय सांगशील?
<laughs> काय नाही, संध्या म्हणू की संध्याला मजा करायची आहे आयुष्यात. ती त्यामुळे खूप मनातलं सगळं स्पष्टपणे बोलून दाखवते. लोकांना वाटतं की ती कुचकट आहे, पण ती ती तिला पाहिजे तसं जगायचं, तिला स्वच्छंदी आहे ती. तर ते थोडाफार आजूबाजूला त्रास होतो त्याचा. <laughs> आणि मग नवऱ्याच्या जोडीने चार गोष्टी ती करायचा प्रयत्न करते. मग थोड्याफार नवऱ्यालाही शिव्या पडतात, म्हणजे प्रभातला.
म्हणजे त्याचा सगळ्यात जास्त त्रास प्रभातलाच पडतो, पण ठीक आहे, बायको म्हटल्यानंतर आपण ती गोष्ट सांभाळून घेणं गरजेचं आहे.
हा हा, तिच्या कुरापत आहेत जास्त, त्या बघायला तुम्हाला <laughs> मजा येईल.
बरं,
काहीही करू शकते ती. आणि मला पण खूप एक्साइटमेंट असते की आज ती काय मज्जा करणार आहे. सो असं एक आहे घरातलं एक.
प्रत्येक मालिकेत असं एक कॅरेक्टर असतं लक्ष वेधून घेणारं आणि नक्कीच ते तू आहेस. सो ऑडिशनचा किस्सा काय आहे? दोघांचंही सिलेक्शन वगैरे काय किस्सा आहे?
माझं म्हणायला जाल तर मला माहिती नव्हतं की फायनल होतंय माझं किंवा नाही. मला वाटलेलं की केलंय आपण, ते असतं ना की हा thank you सांगतो आम्ही त्याच झोनला <laughs> झालेलं आहे काय. पण नंतर हा झालेलं आहे फायनल, नंतर फोन आला तर तेव्हा मी माझ्या नवऱ्याला आधी सांगितलं, अरे झालंय बरं का. <laughs> तो पण होय होय होय, ते मी सांगितलं ना तुला, मला वाटलं होतं तिथे छान ऑडिशन झाली.
फायनल झालंय.
मग तो पण हो, मी म्हणत होतो तो कॉन्फिडन्स ठेव, म्हणलं नाही फायनल कॉल येऊ दे. आला मग तो म्हणाला चला छान.
बरं दादा, नाटकात काम करून झालंय, नाटकानंतर आता डायरेक्ट लगेच मालिका, मालिकेबद्दल आणि सिलेक्शन बद्दलच काय सांग?
हो हो. सिलेक्शन बद्दल ॲक्च्युली नाटकामुळेच ही मालिका मिळाली, कारण का आमचे एक डिरेक्टर आहेत केदार वैद्य सर, ते नाटक बघायला आलेले, त्यांना माझं काम आवडलं. सो त्यांनी रिक्वेस्ट, म्हणजे मी रिक्वेस्ट केली त्यांना की सर काही काम असेल तर मला सांगा. त्यांनी ऑडिशनला बोलवलं आणि ऑडिशनचा किस्सा असा आहे की पहिलं ऑडिशन मी त्यांना दिलं, त्यांना आवडलं. मला बोलले की अजून एक पॅच आहे, करशील का? तर मला एक ॲक्टर म्हणून धाकधुकी होती की आवडलं की नाही, पटलं की नाही. आणि दुसरा पॅच दिलाय म्हटल्यानंतर अजिबातच पटलं, कारण का जनरली मी स्वतः डिरेक्शन फील्डमधला असल्यामुळे असं होतं. म्हटलं नाही पटलंय, पण सेकंड पॅच जेव्हा त्यांनी पाहिला त्याच्यानंतर ते खूप खुश होते की हार्दिक, माझ्याकडनं 100% डन आहे, आता पुढे बाकी जे काय होईल ते तुझ्यावरती आणि चॅनलच्या हातात असेल. पण लकीली झालं सिलेक्शन आणि आज काम करतो इथे. सो केदार वैद्य सरांनी खूप पाठिंबा दाखवला त्याबद्दल आणि खूप विश्वास दाखवला. ॲक्च्युली ते सेकंड ऑडिशन घेण्यामागचं कारण तेच होतं की त्यांना व्हेरिएशन्स पाहिजे होते, जे पहिल्याच्यात सुद्धा मिळाले ते कंटिन्यू आहेत का हे फक्त त्यांना क्रॉस चेक करायचं होतं, ते त्यांना मिळालं मे बी. सो म्हणून आहे आज मालिकेत.
खूप मोठी कास्ट आहे, पारकर फॅमिली म्हणा, पारकर फॅमिलीचा आवाज खूप दमदार आहे जो आम्ही मगाशी बघितलेला आहे.
हो हो.
सो कास्ट बद्दल आणि बॉन्डिंग बद्दल काय सांगाल?
<laughs> नाही नाही, म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं.
ते असं दिसतंय आता मला.
आता बघितलंच ना, न बोलता आमच्या एक बस संपला विषय, त्याच्यातच असतं बरंच काय.
<laughs> आमचं होतं काय, आम्ही सुरुवातीला फोटोशूटला भेटलो तेव्हा म्हणजे आमचं जे फोटोशूट चालू होतं तर फोटोग्राफरला सांगायची वेळ आली होती की जरा कमी हसा, जरा कमी दात दाखवा. <laughs> कारण आम्ही एकत्र आलो की पहिले म्हणजे आमचे बाबा, ते कमालीचा त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर आहे आणि ते हसवतातच. तुम्ही किती सिरियस व्हा, तुम्ही बाबांच्या समोर आला संपलंय तुमचं, <laughs> तुम्ही सगळं विसरलाय, तुम्ही आला इकडे सेटवर. तो एक म्हणजे म्हणू की आम्ही खूप लकी आहोत की काय म्हणतात प्रदीप डोईफोडे हे आमच्याबरोबर को ॲक्टर आहेत.
प्रदीप डोईफोडे
आणि बाकी म्हणायला गेलं तर आपला प्रभात म्हणजेच हार्दिक, हार्दिकही बऱ्याच गोष्टी सगळ्यांच्या <laughs> सोडून देतो, कुणी काही चुकलं तरी जाऊ दे ग, जाऊ दे ग. आणि त्याच्यात एक तो डिरेक्टर लपलेला आहे, तो सतत आम्हाला पुश करत असतो की नाही नाही छान करायचा आहे सीन आपल्याला. तर त्यामुळे त्याचा ॲक्टर आणि डिरेक्टर हे दोन्ही जागे असतात, त्याचा एक आम्हाला फायदा झालेला आहे. परत म्हणायला गेलं तर सायली सायली कुरापत्या करत असते आणि काय म्हणता येईल स्क्रीनवर कुरापत्या करते आणि स्क्रीनच्या बाहेरही कुरापत्या करते, पण आम्ही सगळे मिळून करतो त्या कुरापत्या.
करपतच करते.
बरं दादा, रेशमताई आहे मालिकेत, रेशमताई बद्दल काय सांगाल?
<laughs>
रेशमताईंबरोबर ॲज अन ॲक्टर म्हणून काम करण्याची पहिलीच संधी आहे माझी अजूनपर्यंत. हां, एक सीन आमचा समोरासमोर झाला, खूप दडपण होतं त्यावेळेस, पण त्यांनी ॲज अन ॲक्टर म्हणून शेवटी मोठ्या कलाकारांचं हेच असतं, रेशमताई पण त्यातल्याच आहेत की ते समोरच्या को ॲक्टरना खूप रिलॅक्स करतात आणि काम काढून घेतात. ॲक्च्युली ते सीन चांगला व्हावा याच्यासाठीच असतं. सो तेच त्यांनी केलं जे आम्हाला, म्हणजे मला तरी पर्सनली खूप जमलं त्याच्यामुळे त्यांच्यासमोर परफॉर्म करणं. सो असं काही दडपण वगैरे नंतर जाणवलं नाही, सुरुवातीला होतं डेफिनेटली.
हा, सुरुवातीला रेशमताईंबरोबर माझा एक सीन झाला होता, जवळजवळ फायटिंग सिक्वेन्सच होता, त्या माझ्या झेंज्या वगैरे ओढतात, पण she is very careful about her co actors. ती चार गोष्टी तो सीन फुलवण्यासाठी एक्स्ट्रा सांगेल. सो मला वाटतं की ती असल्यावर होऊन जातो सीन.
होऊन जात.
हा, सुरुवातीला असं वाटत होतं की फुगतं.
पण मला असं का वाटतंय,
भीती वाटते थोडीशी, बाबा सिनियर आहेत, पण नंतर शी वॉज व्हेरी फाईन.
पण मला असं वाटतं की तुमच्या दोघींची जोडी नंतर जमणार आहे असं का वाटतं माहिती नाही, म्हणजे रेशमताई आणि तू.
काय माहिती, असेल तर मग होईलही. आहे थोडंफार, पण बघून तुम्ही मजा घ्या, तुम्हाला कळेल.
सो म्हणजे तू गुपित ठेवलंयस आमच्यापासून, आम्हाला तू सांगत नाहीयेस नक्की काय होणार आहे. बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना मालिकेविषयी काय सांगा?
मालिकेविषयी हेच सांगू की थोडं वेगळ्या धाटणीचा सब्जेक्ट आहे. बघायला मजा येईल. खूप वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, त्यांच्या मनातली गुपितं तुम्हाला कळतील, त्यात तुम्हाला मजा येईल. त्यामुळे आमची सिरियल antarpaat नक्की बघा.
बेसिकली antarpaat हे ना दोन परिवारांमधलं एक असतं ना लग्न, या सोहळ्यामुळे ते दोन परिवार एकत्र येतात, पण ते टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीचा एक त्यांचा सहभाग लागतो. पण त्याच्यामध्ये काही व्यक्ती ह्या काय म्हणतात स्वार्थी असतात, निगेटिव्ह नसतात असं म्हणू शकत नाही, स्वार्थी असतात. त्या स्वार्थापोटी काही गोष्टी, काही निर्णय चुकीचे घेतात, पण त्यांना सांभाळून हा सगळा डोलारा आपण कसा पुढे घेऊन जातोय ह्यालाच संसार म्हणतात. I think so हाच antarpaat आपण चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांसमोर घेऊन जावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमची अशी अपेक्षा आहे की तुम्ही हा antarpaat रेग्युलरली रोज 7:30 वाजता संध्याकाळी बघावा कलर्स मराठीवरती. धन्यवाद.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.